पुणे जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी एकशे एक्केचाळीस तर सदस्यांकरिता एक हजार नऊशे पंचेचाळीस उमेदवारांचे अर्ज वैध. सर्वाधिक चुरस तथा उमेदवार बारामतीत तर सर्वात कमी ती जेजुरीत. राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतींसाठी दाखल उमेदवारी अर्जांची काल छाननी झाली. त्यात पुणे जिल्ह्यातील सतरा नगराध्यक्ष पदांसाठीच्या एकशे सत्याऐंशी पैकी सव्वीस अर्ज बाद होऊन एकशे एक्केचाळीस जणांचे वैध ठरले. तर तेथील सदस्य पदाकरिता दाखल दोन हजार सहाशे अठरा मधील चारशे चार वैध ठरून एक हजार नऊशे पंचेचाळीस जणांचे पात्र झाले. आता त्यातील किती जण परवापर्यंत मुदतीत अर्ज माघार घेतात, त्यानंतर लढतीचे चित्र पूर्ण स्पष्ट होणार आहे. तळेगाव दाभाडे तालुका मावळ, सासवड तालुका पुरंदर येथील ही आकडेवारी काल रात्री दहा वाजेपर्यंत प्राप्त झाली नव्हती. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठीचे सर्वाधिक अर्ज सहा बाद झालेत, तर तेथे त्यासाठी दहा जण शर्यतीत राहिलेत. बारामती, दौंड, चाकण, शिरूर येथे या पदासाठीचा एकही अर्ज अवैध ठरला नाही. तर नगर सदस्यांसाठीचे सर्वाधिक अर्ज बाद आळंदी आणि भोर प्रत्येकी त्रेसष्ट तर सर्वात कमी बारामती व शिरूरला झाले. जिल्ह्यात नगराध्यक्ष पदासाठी सर्वाधिक सोळा नगर सदस्यांकरिता दोनशे बेचाळीस उमेदवार बारामतीमध्ये शर्यतीत आहेत, तर सर्वात कमी जेजुरी तीन आणि त्रेसष्ट आहेत. लोणावळा, राजगुरुनगर, वडगाव मावळ, माळेगाव व जुन्नरला नगराध्यक्ष पदाचा एक एक, मंचर व जेजुरीत प्रत्येकी दोन, तीन इंदापूर तर चार चार अर्ज आळंदी आणि भोर येथे बाद झाले. नगरसेवक पदाचे बारामतीत पाच, लोणावळ्यात आठ, दौंडला एकावन्न, चाकणला सदोतीस, फुरसुंगी, देवाळी, उरुळीमध्ये चव्वेचाळीस अर्ज अवैध ठरलेत. जेजुरीत तेवीस, इंदापूरमध्ये एकोणीस तर शिरूरमध्ये पाच आणि जुन्नरला पंधरा, भोरमध्ये त्रेसष्ट, राजगुरुनगर बत्तीस, वडगाव सहा, माळेगाव अकरा, मंचर बावीस तर आळंदीत त्रेसष्ट अर्ज बाद झालेत.